श्री शाहू महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता जिजाऊ मासाहेब, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित आढावा बैठकीच्या निमित्तानं आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक पार पडते ते राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय सुनीलजी तटकरे साहेब, ज्यांच्या प्रेमापोटी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिलात ते आणि खऱ्या अर्थानं पक्षाची बाजू मांडत असताना समाज, पक्ष, संघटना यांचा फार मोठा बॅलन्स साधावा लागतो. ती जबाबदारी लीलया पेलणारे आदरणीय अविनाशजी अधिक, त्याचबरोबर आदरणीय आमदार आशुतोषदादा काळे, अनुताई अधिक, व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य, मी दिलगिरी व्यक्त करते. वेळेअभावी मी सर्वांची नावं घेऊ शकत नाही, पण आपण सर्व मान्यवर गुरुवर्य, या ठिकाणी उपस्थित असलेला कार्यकर्ता, पदाधिकारी आणि महिला भगिनींनो, 4:30ची वेळ देऊनही 7:30-8 वाजेपर्यंत जो थांबतो तो खऱ्या अर्थानं पक्षाचा कार्यकर्ता. आणि म्हणून मला असं वाटतं की इतक्या वेळ साहेब आपली वाट पाहत हा कार्यकर्ता या ठिकाणी थांबलाय, ते अविनाश दादा अनुताईवरचं प्रेम आणि त्यानंतर पक्षाचा प्रदेशाध्यक्ष मुंबईवरून आम्हाला भेटायला आमच्या तालुक्यात येतोय, ही त्या पाठीमागची एक प्रेम व्याकुलता. संघटना, संघटनेचा पाया, संघटना कशी असली पाहिजे, संघटना कशी चालवली जाते, तुम्ही सगळे आमच्यापेक्षा मोठे आहात अनुभवाने, वयाने देखील, हे मला काही सांगायचंच नाही. मुळात राज्याचे प्रांताध्यक्ष आणि पक्षाचे कुटुंब प्रमुख म्हणून आदरणीय तटकरे साहेब हा पक्षाचा आढावा मुंबईच्या कार्यालयामध्ये बसून देखील घेऊ शकले असते. तालुका अध्यक्षांना बोलवा, युवक अध्यक्षांना बोलवा, विद्यार्थी अध्यक्षांना बोलवा, महिला जिल्हा अध्यक्ष आले असते, फादर बॉडीचे काही आले असते, अविनाशदादांना बोलवा आणि आढावा घ्या. आणि हा आढावा आपण किती मताधिक्याने निवडून आलो, काय केलं पाहिजे, एक तासामध्ये बैठक घेऊन हा आढावा दादांपर्यंत सादर देखील केला असता. पण पक्षाचा प्रमुख मुंबईच्या कार्यालयामध्ये तुम्हाला न बोलवता तुमच्या तालुक्यात, तुमच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला भेटायला येऊन खऱ्या अर्थानं ही चाचपणी केली जाते की माझा ग्राउंड लेवलवरती काम करणारा कार्यकर्ता काय म्हणतो आणि काय सांगतो हे ऐकणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणून तुमच्यापर्यंत आज ते आलेले आहेत. मी श्रीरामपूरकरांना मनापासून धन्यवाद देईल यासाठी की महायुतीचा उमेदवार हा आपला उमेदवार असल्यासारखं तुम्ही लढलात आणि मताधिक्य तुमच्या भागामधून दिलं आणि त्या ताकदीच्या जोरावरती तुम्ही आदरणीय प्रांत अध्यक्षांकडे मागणी करू शकताय की आपल्या विचाराचा उमेदवार द्या, आम्ही त्याला तितक्याच मताधिक्याने विधानसभेला निवडून आणू शकतो. आणि हाच विचार फार महत्त्वाचा आहे, कारण शेवटी मैदानामध्ये उतरलं की लढणं, जिंकणं, हरणं हा नंतरचा भाग असतो, पण आम्ही स्पर्धेमध्ये भाग घेऊ शकतो हा पण आत्मविश्वास फार मोलाचा असतो, जो तुम्हाला लोकसभेच्या निवडणुकीने दिला आणि तो तुम्ही या ठिकाणी दाखवून देताय. ज्या श्रीरामपूरमध्ये खरं तर बेलापूर असेल, राहता असेल, पुणतांबा असेल, हा सगळा माझ्या वडिलांचा आजोळचा भाग. लहानपणी या भागामध्ये मी बऱ्याच वेळा येऊन गेले. या भागामध्ये बोरावके, ससाने, टिळेकर, गिरमे फॅमिली असेल, यांचा जवळचा ऋणानुबंध आणि हा सगळा नातेवाईक परिवार, माझी गिरमे फॅमिली इथं बसलेली आहे पाठीमागे. पण कायम लहानपणी प्रवासाच्या निमित्तानं आले असेल, पण प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर 2019 नंतर अनेक वेळा पक्षाच्या आढावा बैठकीच्या निमित्तानं श्रीरामपूरमध्ये येता आलं आणि लहानपणीच्या या सगळ्याच आठवणींचा मनामध्ये फेर राहतो. त्याच्यामुळे कायमच एक नातं या श्रीरामपूरकरांच्या बद्दल मनामध्ये राहिलेलं आहे. कुटुंब संघटना यामध्ये मला आवर्जून सांगायचे, चार माणसांचं कुटुंब असेल तर सकाळी एखाद्या गोष्टीवरून झालेला वाद संध्याकाळी जेवणाच्या टेबलवर मिटतो, ते म्हणजे कुटुंब. आणि म्हणून मला श्रीरामपुराचं हे कुटुंब फार सुंदर वाटलं, छान वाटलं, आपुलकीचं वाटलं, जे कुठल्याही वादामध्ये अडकलेलं नाही. केवळ अधिक कुटुंब, अधिक फॅमिली, अधिक परिवार आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभे राहूत. म्हणून माझ्या अगोदर काही कार्यकर्त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं. आदरणीय प्रांताध्यक्ष कागदावरती लिहून घेत नसले तरी मनाच्या कागदावरती ते सगळे रेकॉर्ड करतात आहेत, ते लक्षात ठेवतील आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने योग्य वेळी याची उत्तरं देतील. या ठिकाणी महिला भगिनी देखील उपस्थित आहेत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये राज्याचे निकाल कसे लागले, देशाचे निकाल कसे लागले याच्यामध्ये चर्चा मोठ्या प्रमाणात झाली. जिथे चुकलो असेल तिथं दुरुस्ती करत आपण पुढे चालूया, ज्या त्रुटी असतील त्या भरून काढून पुढे चालूयात. याचं विचारमंथन करण्यासाठी खऱ्या अर्थानं हा राज्याचा दौरा आदरणीय प्रांताध्यक्षांनी सुरू केलेला आहे. उत्तर महाराष्ट्र असेल, आमचा पश्चिम महाराष्ट्र असेल, मराठवाडा असेल, वेगवेगळ्या कारणांमुळे निवडणुका आपण जसं पाहिजे तसं यश आपल्याला या निवडणुकीमध्ये मिळालेलं नसेल, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर ग्राउंडवर काम करणारा कार्यकर्ता हा आपल्या पाठीशी असेल आणि निवडणूक जर त्याने एकदा हातात घेतली की मग ती निवडणूक जिंकल्याशिवाय सोडत नाही, हे ते प्रत्येक निवडणुकीमध्ये हा नागरिक दाखवून देतो. आणि म्हणून मला असं वाटतं या विधानसभेमध्ये आदरणीय प्रांताध्यक्ष निश्चितपणाने विचार करतीलच आणि आपल्याला हवा असलेला उमेदवार या भागातून जर दिला तर आम्ही ताकदीने उतरू आणि 44 वर्षाची पुण्याई आमच्यावरती आहे त्याची उतराई करण्याची संधी आम्हाला कुठेतरी मिळाली पाहिजे, ही भावना त्यांच्या मनामध्ये आहे, ती विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून देतील ही खात्री या निमित्ताने वाटते. राज्याच्या महिला व बाल विकास मंत्री आदरणीय आदितीताई यांनी काही योजना आणल्या. मला आवर्जून सांगायचं आहे की आदितीताई असतील, आदरणीय दादा असतील, महायुतीचं मंत्रिमंडळ असेल, अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना त्यांनी वर्षभरामध्ये राबवल्या. पण संघटना म्हणून आम्ही कुठेतरी कमी पडलो साहेब. या सगळ्या योजना आम्ही जनतेपर्यंत पोहोचू शकलो नाहीत, जनतेपर्यंत जाऊन सांगू शकलो नाहीत आणि विरोधकांना ही एक संधी मिळाली की संविधानाबद्दलचा अपप्रचार त्यांनी केला असेल किंवा 400 पारचा नारा असेल त्याचा अपभ्रम त्यांनी जो केला असेल, अल्पसंख्याक बांधवांमध्ये काही गैरसमज निर्माण केले असतील आणि कदाचित कमी कालावधी मिळाला की हे सगळे गैरसमज दूर करायला आपण लोकांपर्यंत जाऊ शकलो नाही, हे देखील लोकसभेच्या अपयशाचं कारण असू शकतं. म्हणून मला माझ्या महिला भगिनींना विनंती करायची आहे की लेक लाडकी योजना असेल, आदितीताईंनी आणलेलं चौथं महिला धोरण असेल. पहिल्या 3 महिला धोरणामध्ये दुरुस्ती करून चौथं महिला धोरण आणलं आणि या धोरणामध्ये 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाला जन्म दिल्यानंतर फक्त पित्याचं नाव लागायचं, पण खऱ्या अर्थानं बाळंतपणाच्या कळा सोसणाऱ्या मातृत्वाचं नाव आता लागतं आणि हा मातृत्वाचा सन्मान आम्हाला महायुती सरकारने दिला, आदितीताईंनी दिला. खऱ्या अर्थानं हे सगळ्याच गोष्टी आम्ही लोकांपर्यंत, महिलांपर्यंत पोहोचवायला कमी पडलो. एखादी गोष्ट महिलांनी मनावरती घेतल्यानंतर त्या किती गांभीर्याने करतात त्याचं एक छोटंसं उदाहरण म्हणजे साहेब, आपण 17 मार्चला ST महामंडळाने महिलांसाठी महिला सन्मान योजना आणली आणि या योजनेमध्ये STच्या प्रवासामध्ये महिलांना 50% सूट दिली. 7 दिवसामध्ये 76,90,000 महिलांनी प्रवास केला आणि त्यामधून ST महामंडळाला 19,78,02,000चा फायदा झाला आणि तोट्यात गेलेली ST महामंडळ ही 7 दिवसात एक नवीन संजीवनी मिळाली आणि ती फायद्यात आली. म्हणजे 7 दिवसामध्ये महाराष्ट्रातल्या महिला भगिनींनी ST महामंडळाला सुद्धा आर्थिक तोट्यातून बाहेर काढलं. जर महिलांनी ठरवलं तर एखाद्याला किती फायद्यात घेऊन जातात आणि डोक्यात आलं तर त्याचा किती तोटा सुद्धा करू शकतात. इतकी ताकद या महिला भगिनींमध्ये आहे आणि म्हणून या भागामध्ये अनुताई आपण चांगल्या पद्धतीचं नेतृत्व करतात, सगळ्यांच्याच मनोगतामध्ये तो उल्लेख झाला. त्याच पद्धतीने ते हे सांभाळत असते, त्याच्यामुळे महिला कुठे करप्शनमध्ये अडकत नाही, कोणता टपका त्यांच्यावर लागत नाही, कारण नव्या सृष्टीची निर्मिती तिच्या गर्भामधून झालेली असते. आणि म्हणून मला आनंद वाटतो तुमच्यासारखं नेतृत्व या भागामध्ये काम करत असताना महिलांना पुढे येण्याची एक संधी या माध्यमातून मिळते. म्हणून मी इतकंच सांगेल की लोकसभेमध्ये जे काही गोष्टी घडल्या असतील, ज्या काही उणीवा राहिल्या असतील, ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण भरून काढू. कारण की आपल्या वैयक्तिक आयुष्यामध्ये सुद्धा खूप चढ उतार होतात, यश अपयश येत राहतं, त्याच्यामुळे एका अपयशाने खचून जाण्यासारखं काहीच नाही. ओ आसमान क्या जिसमें तारे ना हो, ओ आसमान क्या जिसमें तारे ना हो, ओ समंदर क्या जिसमें गहराई ना हो, ओ पथ क्या जिसमें पथरीले ना हो, और ओ जीवन क्या जिसमें संघर्ष ना हो. त्याच्यामुळे येणाऱ्या संघर्षाला तोंड देऊन येणाऱ्या लोक विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला अपेक्षित इतका उमेदवारांचा आकडा गाठत निश्चितपणाने विरोधकांना सुद्धा आपल्याला हे दाखवून द्यायचं आहे की अजितदादा जे काम करतात ते काम महाराष्ट्राची जनता बोलती आणि त्याच्या माध्यमातून आपला हा संकल्प येणाऱ्या कालावधीमध्ये आपण आपल्या खांद्यावर घेऊन ही विचाराची धुरा पुढे चालवण्याचा प्रयत्न आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून व्हावा, इतकंच या निमित्तानं मी सांगते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय नवनिर्वाचित खासदार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब आपल्या सर्वांच्या जोरदार टाळ्यांचा गजर एकदा त्यांच्यासाठी आपल्याला मार्गदर्शन करतायत.
माझ्या राजकीय जीवनामध्ये पहिल्यांदाच आज महाराष्ट्राचं सुसंस्कृत नेतृत्व स्वर्गीय गोविंदराव आदिक साहेबांच्या गावात पक्षाच्या आढावाच्या बैठकीच्या निमित्ताने आपला सर्वांशी संवाद करण्याची संधी मिळाली. याला उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय सचिव माझे.